मित्रांनो, तुमचा परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे मी let केला ब्लॉग स्टार्ट, कारण की मी ब्लॉग स्टार्ट करायचाच विसरलो. आणि आता मी keram खेळत आहे
हाय.
आणि माझ्यासमोर आहे वंशू आहे माझा कॉम्पिटिटर. आणि चला लास्टपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आता आम्ही खेळतो keram.
स्पीडमध्ये करणार आहे. तिकडे आहे, तिकडे उचल.
आता आता सोमटी पडलेली आहे, थांबा. फर्स्ट टाइम माझी.
माझी वाईट आहे खूप.
माझी ब्लॅक आहे. बोल, कोणती कोणती बोलतात?
जो जिंकल त्याला पेप्सी, हरणारा नाही.
हा, सोमट्याने हरवला आहे.
परत येऊ.
यप, चल. I challenging, I challenging. काय षटकार वाजवलाय जो.
घरी जा.
घरी जा, घरीच आहे.
सांताक्रूजच्या घरी जा.
तर काय आता तुम्ही बघू शकता, हरल्यावर हा असाच चिडतो. किती पण चिडतो काय मित्रांनो, हा असाच चिडतो मला.
गाडी नाही.
आता माझी वाईट, चल तुझी आता ब्लॅक.
ए चल, माझी वाईट आहे.
हा घे ना माझी ब्लॅक.
नाही, माझी ब्लॅक.
अगं घे ना माझी वाईट.
माझी ब्लॅक आहे.
माहिती आहे तुझी, माझी वाईट आहे.
बघितला?
काय बघितलं? थोड्यासाठी थोड्यासाठी चेंजिंग झाली आहे आता. अबे यार, पूर्ण पाठ. घे, घेऊन घे.
हेडशॉट तर बघ, हेडशॉट मारून कशी गोल फिरली.
घे तू घे. आले काय?
हटता दे चल.
ए काढली ना.
बघन मी व्हिडिओ.
काय?
आणि जर चिटिंग असली ना, तू मेलास.
तर मित्रांनो, आता चिटिंग केलेली थोडीशी पण नाही. नाही, आता मला लक नाही चालत आहे.
लक बिक नसतो, गेमवर असतो, खेळायचं की नाही. जसे नुबडे असे पलतात.
तसा तू ना फर्स्ट मॅच मध्ये तर हरला. किंग कवर निघाली.
तुझी गलती, तू का काढली?
आता किंग कवर निघाली बोलतोय, माझी गेली, मी काढली. I am a king. अबे यार, काय साईड टच करून आले. घसपटी बघा गायस, घसपटी बघा, घसपटी.
टॅलेंट.
हा टॅलेंट, घसपटीचा टॅलेंट कोण ठेवतो का आता? मी तर विकून टाकतो. अरे
माहिती आहे की?
ए, तिथे पडलेली जाती.
नाही नाही नाही
तेच तेच तेच. गाईज, आता मी बघितलंय, आता मी बघितलंय. आता ह्याने चिटिंग केलं, आता तुम्ही कमेंट करा चीटर.
नाही नाही केलंय.
तर गाईज, आता ह्याने बघितले ना, आता थांबा, मी व्हिडिओ पॉज करून बघतो, थांबा. हा बघा, चिटिंग केलेली. ते बोलतो सोमती होती, ती कुठे गेली? नल्ला चिटिंग बघा, चिटिंग किती करतो चीटर.
हो.
तर माझे दोनच निघाले,
ह्याला बोल इफेक्ट जातो मागे.
माझीच काढले. असं असतं. येते का वाजवायला गाडो?
खेळ ना तू.
गेली.
ह्याला बोलतात किंग.
किंग नाही, डिंग.
तुला स्वतःलाच बोलतोय. ह्याला बोलतात किंग.
माझीच काढतोयस.
किंग बोलतात ना तरी पण. कसपटी.
घसपटी नाही काहीच, मी त्याला हटवत होतो.
किंग.
किंग काढली फक्त नाही किंगची मला असे किंग बस.
किंग.
घंटा नाही.
तू काय करतोय?
काय होतोय?
गेम खेळतोयस?
आता मी पण गेमच खेळतोय.
मम्मी काय बोलतोय काय?
बघा बघा, ए बघा बघा, घसपटी बघा, घसपटी आला, घसपटी. स्वतः तर आहेसच आणि दुसऱ्यांना पण शिकवणार.
ए जा, तुझा बारसा होतोय.
मला नाही,
वाचला. अरे म्हणजे बारसा होतोय तुझा, जा.
मला नाही मला
तुझाच आहे.
आ ए तर चिटिंग बघा काय जातं, चिटिंग परत बघा, चिडायला लागला आता.
खेळला मी इकडे करतो.
ये ना, खेळ ना. घ्या बघा चिटिंग, बघा बघा चिटिंग काय बघा आता, आता तुम्हीच बघा.
अरे खेळ ना यार नीट.
अरे मग मी नीटच खेळतो, स्वतः चिडतो ते सांग ना.
मी हरायला आलो.
मग काय
खेळतो आता.
घे, मी तुला एक दिली. ए ए ए ए तर काय जातं, इथे चिटिंग केलंय तर काय जातंय बघा.
होता तू
हा,
तुझ्यावरच आहे.
माझ्या एवढा नाही. बघ बघ बघा काय जातं, बघा फर्स्ट बघा बघा.
अबा तू काय बोलतोय? खेळ ना.
हा तर खेळ ना, माझ्या हात थोडी.
दे चल.
काय आई घालवली ना, गेली ना, ए गेली ना.
काय नाही. अरे खेळ ना रे.
आता खेळतो तर आपण चिडतो कशाला तू?
मिठू माफ नाही माझा रूल.
एक first do, first do, first do, first do माफ असतो, फर्स्ट do माफ असतो, फर्स्ट do माफ असतो. यार
आडवा मारू काय? असा असा
नमन करतो.
बघितला, त्याला नव्हता मारायचं तो. ए नको जाऊ.
तिथं मारतच नाही जेवण माणसं आहे.
तुला मनापासून वाटतं माझ्या सोबत्या जातील म्हणून तू नुसता तिथं हात ठेवतोस. ए बोट टाकला, बोट टाकला मध्ये तू बोट टाकला.
बोट टाकला असा असा असा.
दे ना शिस्तीत.
शिस्तीत दिला, शिस्तीत दिला काही. काय रामनाथ तर काय आता बघा, टायगर पण लपवला
ठेव ठेव मध्ये ठेव, मध्ये ठेव.
का. ओ यार, तोडायसाठी नेम गेला होता.
1v2 मारू.
ए, ए, चल का?
इथं
ए, इथं नव्हता, इथं होता, चिपकून होता.
हे घसपटी घसपटी चल.
ओ घसपाटी ना असा मला विचार, कोणाला पण विचार.
कोणाला विचारलं?
व्हिडिओ मध्ये बघ, गाईज ना मित्रांना पण विचार.
तुला मारायलाच नाही देणार मी.
मला त्या दुसऱ्यांदा पण दिसला आहे मी आता. आता ही
हार फुलांचा विठोबाला, दुर्वा वाहू गणपतीला, शंकराच्या पिंडीवरी शोभे बेल हिरवा, शंकराच्या पिंडीवरी शोभे बेल हिरवा.
जर मित्रांनो तुम्हाला ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.